Deglur नाका परिसरातील मिल्लत नगरमध्ये वीज संकट शिगेला पोहोचलेले आहे आणि नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून परिसरात सतत वीज कपात सुरू आहे. डीपी क्रमांक पाचशे बावन्न तीन वेळा बदलूनही वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. नागरिकांचा आरोप आहे की वीज विभागाची पूर्णतः बेजबाबदार वृत्ती यामागे कारणीभूत आहे. दोन दिवसापूर्वी तब्बल एकोणतीस तास परिसर पूर्ण अंधारात होता आणि आता पुन्हा त्याच समस्या निर्माण झालेल्या आहेत. यावरून गंभीर म्हणजे स्थानिकांनी कनिष्ठ अभियंता आणि एका लाईनमॅनवर स्मार्ट मीटरच्या नावाखाली अवैध वसुलीचे आरोप केले आहेत. धमकावून लोकांकडून पैसे उफाळले जात असल्याचा आरोप आहे. या संदर्भात एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, त्यात पैशाच्या व्यवहाराची स्पष्ट चर्चा ऐकायला मिळते. मात्र इतक्या गंभीर प्रकरणातही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काहीही कारवाई केली नाही. नागरिकांमध्ये असा विश्वास निर्माण झाला आहे की संपूर्ण वीज विभाग या भ्रष्टाचारात सामील आहे आणि लालसेचा पैसा विभागातून घेतला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी गेल्या असल्या तरी त्यांच्याकडून फक्त लोड जास्त आहे, वीज चोरी होत अशा सबबी दिल्या जात आहे. पण नागरिकांचा प्रश्न कायम आहे, जर लोड जास्त असेल तर मोठा तीनशे पंधरा किलोवॅटचा ट्रान्सफॉर्मर बसवला का जात नाही? नियमित बिल भरणाऱ्या प्रामाणिक ग्राहकांना त्रास का द्यायचा? काहीही चुकीची शिक्षा संपूर्ण वस्तीला का द्यायची? स्थानिक नागरिक आता प्रशासनाला थेट इशारा देत आहे की जर लवकरात लवकर ठोस तोडगा काढला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. न्यूज एक्सप्रेस साठी नांदेड मिल्लत नगरहून अनंतोजी कालिदासची यांची बातमी.